दीपावलीच्या मुहूर्तावर प्रदर्शित होणाऱ्या पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाची टीम आज श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी शिर्डीत दाखल झाली आहे. याप्रसंगी चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. सिनेमा हे निमित्त मात्र आहे, पण साईबाबा जेव्हा बोलवतात तेव्हा मी शिर्डीला येतो. यावेळीही तेच झालं. यावर्षी महाराष्ट्रात ओला आणि सुका दुष्काळ दोन्ही आहेत. शेतकऱ्यांवर मोठं संकट आलंय. शेतकऱ्यांची आजची परिस्थिती पाहिल्यावर मला वाटलं, जर आज छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर त्यांना काय वाटलं असतं? हाच विचार मनात ठेवून हा सिनेमा मी तयार केला असून येत्या 31 ऑक्टोबरला हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. गेल्या वर्षभरात राज्यात तब्बल 1,25,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. प्रश्न आहे, असं काय आहे की हे थांबवता येत नाही? जर महाराजांना हे दृश्य दिसलं असतं तर काय झालं असतं आणि काय होऊ शकलं नसतं, यावर हा सिनेमा आधारित आहे. हा सिनेमा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाचा दुसरा भाग नसून मात्र यातून मला वेगळा एक संदेश द्यायचा आहे. सरकारपेक्षा जनतेने जागं व्हायला हवं. लोकांमध्ये जनजागृती झाली तर आत्महत्या थांबवायला लोक स्वतः पुढे येतील.
31 तारखेला या महिन्याच्या ऑक्टोबरला रिलीज होतो आहे. विशेष काय असं नाही, बेसिक हे आमची दोन बाळ आहेत ही ज्यांना आत्ताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालं आहे बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणून हे, आणि आपला भार्गव आणि आमची त्रिशा. पण एक महाराष्ट्रात आणि म्हणजे आपलं दुर्दैव म्हणा, या वर्षी पुन्हा एक ओला दुष्काळ आलेला आहे. आपले शेतकरी आपले ओला दुष्काळ नाही तर सुका दुष्काळ ह्यामध्ये उमकळत असतात. आणि एक प्रश्न जो मला खूप वर्षापासून त्रास देत होता, जो आहे शेतकरी आत्महत्या. आणि आज जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे ती कळल्यावर शिवाजी महाराजांना काय वाटेल हा एक थॉट आला. आणि ते समजा आज आले तिथे तर त्यांची काय प्रतिक्रिया होईल यावर हा सिनेमा आहे. आणि मला वाटतं की काही गोष्टी आहेत ज्या थोड्याशा रिपेअर केल्या तर आपण आत्महत्या थांबवू शकतो. पण आपल्याला इतकी वर्ष झाली, गेल्या 10 वर्षात 1,25,000 आत्महत्या झालेल्या आहेत या राज्यात फक्त, म्हणजे देशभरात खूप जास्त आहेत पण आपल्या राज्यात 1,25,000पेक्षा जास्त आत्महत्या झाल्या आहेत. तर ते का, असं काय आहे की ज्या थांबू शकत नाही, त्याच्यात मागचं कारण कोणी शोधतं आहे का? तर असा एक विचार आला की महाराज ह्या गोष्टीकडे त्यांना बघता आलं तर काय होईल हा विचार आला आणि हा सिनेमा लिहिला गेला. हा सिनेमा तसा टिपिकल हिरो हिरोईन नाच गाणी असं नाही आहे. हा महाराज आणि महाराष्ट्र, आजचा महाराष्ट्र बघून समजा आज आले महाराज तर काय होईल महाराष्ट्रात, त्यांनी काय त्यांची प्रतिक्रिया होईल, हा सिनेमा होता. आणि त्यातनं लिहिला गेलेला सिनेमा आहे. बरं, हा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाचा दुसरा भाग नाही आहे. त्यामुळे ते काय असतं, ते नाव असल्यामुळे, शिवाजीराजे भोसले असल्यामुळे, मी करत असल्यामुळे लोकांना वाटतं हा भाग 2 आहे, तर तसं काही नाही आहे. हा सिनेमा वेगळाच सिनेमा आहे आणि हा खूप कळकळीने लिहिलेला एक महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे तो कित्येक वर्ष आपल्याला भेडसावतो आहे, त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हा सिनेमा आहे.
महाराष्ट्राची 14 कोटी लोकसंख्या आहे. जर प्रत्येकाने महिन्याला फक्त 1 रुपया दिला तरी 10 कोटी रुपये जमतील. महाराष्ट्राची जनता मोठ्या मनाची आहे, ती एक नाही तर 10 रुपये शेतकऱ्यांसाठी देईल. सरकारच्या भरवशावर न राहता आपणच पुढे येऊन शेतकऱ्यांना मदत करायला हवी, असं भावनिक आवाहन त्यांनी माध्यमांशी बोलताना केलंय. हा सिनेमा मनोरंजनासाठी नाही तर महाराष्ट्राच्या मातीशी नाळ जोडलेल्या प्रत्येक माणसाला विचार करायला भाग पाडणार आहे. शेतकऱ्यांबाबत जो प्रश्न कायम भेडसावत आहे त्यावर या चित्रपटातून प्रकाश टाकण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं निर्माते महेश मांजरेकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हणलंय.
हा ह्याच्या आधी आले का, ह्याच्या आधी एवढा ॲड्रेस केलेला सिनेमा आला होता. मला वाटतं काय असतं की आज महाराष्ट्राची जनता अशी आहे ना की त्यांना महाराष्ट्राच्या जनतेचं हृदय पण मोठं आहे आणि त्यांच्या संवेदनासुद्धा अजूनही जाग्या आहेत. त्यामुळे हा सिनेमा बघून आपण काय करतात, काय असतं, आपण म्हणतो की सरकारने काय केलं, तर सरकारने काय करण्यापेक्षा माझं म्हणणं आहे की लोकांमध्ये जनजागृती आली तर लोकच पुढे येतील ही आत्महत्या थांबवायला, असं माझं मत आहे. तर त्यामुळे हा जो विषय इतका गहन आहे किंवा इतका संवेदनाशील आहे, हे लोकांपर्यंत पोहोचतच नाही कधी. तुमच्यासमोर ताटात जे अन्न येतं ते खाताना आपण कधीच विचार करत नाही ना की हे जेवत असताना ह्या जेवणाच्या मागे कोणीतरी एक आत्महत्या केली असेल, हा भात तिकडे पिकवताना कोणाची तरी आत्महत्या झाली असेल, हा विचार कधी आपण करत नाही. ते मला लोकांना जाणीव करून द्यायची आहे की आपण खूप ग्रेटफुल राहिलं पाहिजे. आज जे आपल्या ताटात जेवण येतं ते जे पिकवायला जो मेहनत करतो आणि त्याची परिस्थिती फार चांगली नाही आहे या राज्यात, तर आपण काही करू शकतो का त्यासाठी? म्हणजे आज महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे? मुंबईची जवळजवळ 2 कोटी आहे, 14 कोटी आहे. त्या 14 कोटी लोकांनी समजा महिन्याला 1 रुपये दिला ना, त्यातलं 10 कोटींनी दिला, जरा 10 कोटी झाले तरी 120 कोटी ते 1 रुपयाची व्हॅल्यू आहे आणि कोणी देईल. पण ते त्यांना त्यांच्या त्या संवेदना जागा त्यांना सांगायला लागेल की बाबा, आणि मला वाटतं महाराष्ट्र जनता एवढी मोठ्या दिलाची आहे ना, ते देतील, 1 रुपया नाही ते 10 रुपये देतील महिन्याला. तर मला वाटतं कुठेतरी हे ह्या सिनेमाच्या निमित्ताने तसं झालं तर मला वाटतं मला सिनेमा बनवण्याच्या मागचा हेतू सफल होईल.
प्रतिनिधी प्रदीप पाटील याविषयी एस मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.